Hello, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे डे फोर आणि आज आम्हाला थेकडीवरून कुठे जायचं आहे? Alleppey.
Day four, day डे थ्री आहे.
So yes, day four आहे ना आज? डे थ्री आहे का? नाही ना रे.
हा ए
येस, माहीत नाही, जाऊ दे. तर रेडी झालेलो आहे. तू का असं दिसतोय?
हम्म.
हां, रियांश पण रेडी झाला आहे, मी पण रेडी झाली आहे, अश्विन रेडी व्हायचे आहे आणि आता तो थोडासा वेळ लागणार आहे, त्यांना हेअर वॉश वगैरे करायचं आहे, मग बाकीचे कामं. तर आम्ही दोघंजणं ब्रेकफास्टला चाललो आहे, कारण आज जास्त ट्रॅव्हलिंग आहे. थेकडी टू एलेप्पी चार ते पाच तास लागणार आहे आणि मला पहिलेच भीती वाटते आहे, कारण खूप त्रास होतो. म्हणजे आजचा रस्ता ठीक आहे असं म्हणतायत ते, पण तरीही मला त्रास होतोच ट्रॅव्हलिंगमध्ये, कारमध्ये. आणि ती कार एकतर डिझेल कार आहे, त्यामुळे अजून जास्त प्रॉब्लेम. सो रूम जर अस्तव्यस्त आहे, तिकडून आल्यावर पॅकिंग करायची आहे. सो चला. मिल्कशेक पाहिजे तुला? आहे तिकडे. ठीक आहे, लाव.
ओ
दे, मी करून देऊ का स्प्रेड?
नाही.
ठीक आहे, खा मग. तर हे आहे आमचं वुडनोट नावाचं थेकडीमधलं हॉटेल, जिथे आम्ही स्टे केला. रूम्स छान होता, पण बाल्कनी वगैरे नव्हती, त्यामुळे जरा कॉम्पॅक्ट वाटत होतं, कारण कपडेही भिजलेले वाळत टाकायला जागा नव्हती. पण ठीक होतं, फोर स्टार हॉटेल आहे, त्या मानाने मला ठीकठाक वाटलं. पण छान इथेही एन्जॉय केला आणि आता निघायची वेळ, सगळेजण रेडी झालेले आहे, चेकआउट होतं आहे आणि बस निघायचं आहे. तर चला, आम्ही रेडी आहे आणि जाताना एक बोटिंग लागणार आहे आणि एक मंदिर लागणार आहे, पण कन्फर्म नाही आहे की मंदिर लागणार आहे की नाही, त्यामुळे असं ट्रॅडिशनल वेअर काही केलं नाही, म्हणजे ट्रॅडिशनल ड्रेस घातला नाही, तसं आम्ही कन्फर्म केलं. असा काही रूल वगैरे नाही आहे, पण तरीही म्हणजे शॉर्ट घातल्यापेक्षा मग जीन्स आणि टी शर्ट घातलं. आणि आता जायची वेळ. होप सो की ट्रॅव्हलिंग मस्त जाईल आणि आजच्या दिवसाची, आजच्या व्लॉगची सुरुवात इथूनच झालेली आहे. So stay tune. छोटासा वॉटरफॉल आहे, पण पाणीच नाही आहे. छोटासा नाही आहे ॲक्च्युली, मोठा आहे, पण पाणी नसल्यामुळे तर छोटंसं वाटतंय, पाणी कमी आहे.
हो, पाण्यापेक्षा हवा जास्त आहे. काय झालं? चला थोडा वेळ मस्त गारगार हवा घेतली, परत ऑन the way.
तर इथे बॅकवॉटर बोटिंग होते आणि असे असतात बोट हाऊस आणि थोड्या वेळ फिरवून झालं की ते कॉर्नरला असे लावून देतात, म्हणून आम्ही बोट हाऊस घेतलं नाही आणि बॅकवॉटर्स इथे करायचं होतं. त्याचा दोन तासाची राईड होती आणि दोन तास खूप जास्त होतात. आम्हाला आमचं जे मेन Resort आहे तिथे जायलाही उशीर होणार होता आणि एक तास त्यांना बोललं तर त्यांनी नाही बोलले, म्हणून आम्ही हा प्लॅन कॅन्सल केला. तर कारण आमच्या रिसॉर्टमध्येही बोटिंग वगैरे असणार आहे. I don't know, आता तिकडे गेल्यावरच ते माहिती पडेल. तर इकडचा प्लॅन कॅन्सल करून आता जायचं आहे रिसॉर्टवर.
देखा ना अभी कैसी होती Fishing, पता चली? Fishing के लिए अलग धागा यूज होता है रियांश, पता नहीं कौन सा रहता है वो, नायलॉन कुछ तो रहता है.
सादा क्यों नहीं ले सकते?
सादा तो फिश तोड़ देगी ना, झटका मारती है वो जैसे ही आती है वो.
तर आम्ही येऊन पोहोचलो आहे आमच्या थर्ड रिसॉर्टवर. खूपच सुंदर लोकेशन दिसतंय बाहेरूनच आणि रिसॉर्टमध्ये जायलाच अशा छोट्याशा बोटनी जायचं आहे. पहिले तर रियांश कन्फ्यूज झाला की आपण कुठे चाललो आहे, बघा त्याचे एक्सप्रेशन. तर त्यालाही असं वेगळं वाटलं की बोटनी बॅग वगैरे घेऊन आपण कुठे चाललो आहे. तर बॅक वॉटर होतं त्यामुळे बोटिंगनी यावं लागलं आणि आत्ता पुढे असणार आहे आमचा ॲक्च्युअल Resort.
शोना कुठे चालला? आवडलं? या, it's nice, मस्त Beautiful Resort, nice location. मस्त बोटनी आलो ना, मला आवडलं शोना, बोटनी आलो आपण. हे बघ नारळ लागलेत कसे, ते बघ नारळ दिसतंय तुला ते? मस्त आहे रे.
मम्मा
हम्म,
मैं पता
कसं आहे शोना? Grape juice. जा, तुला बसता येईल का शोना? खूप मस्त आहे, मस्त ग्रीनरी वाटते, खूप छान हॉटेल आहे, खूप मस्त व्ह्यू आहे आणि खूप साऱ्या नवीन नवीन गोष्टी एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे, Fishing करायला मिळणार आहे. रियांश रियांश खरंच खूप एन्जॉय करतो. तर झुला खेळायसाठी आलो रूममध्ये, जस्ट चेक इन केलं आणि इकडे आलो, मस्त व्ह्यू आहे, खूप सुंदर कॉटेज आहे. व्ह्यू सगळ्यात महत्त्वाचा आहे. एक मिनिट शो ना. आणि खूप साऱ्या गोष्टी नवीन एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. So very excited. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रियांश यावेळी खूप एन्जॉय करतो, कारण त्याला सगळं कळतंय आणि कुठलाही त्रास न देता तो सगळं मस्त आरामात एन्जॉय करतोय आणि आम्हालाही करू देतो. प्रॉब्लेम फक्त माझा होतो थोडासा ट्रॅव्हलिंगमध्ये, आज तोही झाला नाही कारण आज काही असं प पहाड चढायचे नव्हते. सो चला आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे चांगलीच म्हणावी लागेल, कारण आज खरंच वॉमिटिंग झाली नाही, नाहीतर माझं अर्धं लक्ष त्याच्यामध्ये असतं. तर आत्ता जस्ट चेक इन केलं, छान फ्रेश व्हायचं आहे, पण याला लगेच झुला दिसला म्हणून हा इथे आला. तर चला आता झुला करूया, झुला करूया नाही झुला खेळूया. पाडलं का?
हा पाडलं.
हे पाडलं ढमे.
आमच्या प्रत्येक रूमचा मी तुम्हाला आतमधूनही टूर दिलेला आहे. मग हा कसा सोडणार, तर हा आहे सगळ्यात पहिले कॉर्नर साईड बेड आणि इथे लाईट मस्त असे डीम लाईट्स आहेत. त्यानंतर मस्त स्पेशियस आहे. या साईडनी बरेचसे टेबल आहेत. बाथरूम खूप मस्त आणि मोठा आहे, जरा युनिक आहे. वरच्या साईडनी ओपन आहे, ओपन नाही आहे पण ट्रान्सपरंट आहे. त्यानंतर असे इथे काय म्हणतात त्याला, जे दगडं असतात ते ठेवले आहे शॉवर घेण्यासाठी. आणि एका साईडला दुसरं पण आहे, म्हणजे ऑल्टरनेट दोन ऑप्शन आहे इथे. तर हे बघून रियांशला मजाच आली की यामध्ये आंघोळ करायची आहे, पण I don't know आता ते बघू नेक्स्ट काय असणार आहे. तर तर सुंदर असं कॉटेज आहे आणि आम्हाला कॉटेज अपग्रेड करून मिळालं, ही एक अजून आमच्यासाठी चांगली गोष्ट झाली आहे, अवेलेबल होतं म्हणून.
आपण इथे असं राहणार, असं असं खडून राहणार.
नाहणार
चुबेल ना,
काय रे तुझी मराठी, नहाणार चुबेल,
पण चुकते नाही असं.
टोचते म्हण रे, टोचते म्हण. छान आहे पण मत कर.
मग हे बघ,
फटाफट चेंज केलं, व्हाईट टॉप होतं त्यास वर हा डंगरी घातला आणि पटकन तयार होणार आहे. आता बोटिंग करायची आहे, ही वाली पॅडल बोटिंग, कारण रियांशला पॅडल बोटिंग करायची आहे म्हणून. बहुत हो चुकी है.
ये मधुमक्खी. हाँ, तेरे से मैं डायरेक्शन चेंज करने के लूंगा आप.
अरे टाइट टाइट है वो, देखना टक्कर मत करना सर में. ए, ए तू घुसा रहा उधर, एकदम ही मत कर, हाथ मत लगाना, बिजली का है.
तो
मोड़, एकदम ही पूरा नहीं मोड़ते थे, थोड़ा थोड़ा मोड़ना पड़ता है।
Hello.
नजारा लो इधर पीछे का ऐसे थोड़ा सा
ए बबलू भाग गया.
देखना मेरा मोबाईल.
गिरा तो तुम्हारी जिम्मेदारी.
बस बस नीचे करो. हाँ ऐसे पकड़े रहो थोड़ा सा और चलाओ थोड़ा सा.
चलो,
चलो घुसो घुसो घुसो, मैं बढ़ा रहा हूँ, घुसो.
राइट में मोड़ना है, घुसाना मत.
नहीं घुसाऊंगा, चलो भगाओ. I am pro in the turning, bro.
हे बघ Bro, आम्ही इकडे आलो. हा काय हा आला रे, हे बघ.
अरे यार कहाँ
तर हे सगळं बॅक वॉटर आहे आणि इथे दोन प्रकारच्या, दोन नाही ॲक्च्युली बऱ्याच बोटिंग होते.
हमें उधर जाना है ना ऐसे?
एक आमची जी बोट आहे बॅक वॉटर, एक तासाची राईड असते, ती मिस झाली, थोडासा उशीर झाला म्हणून. आणि या दोघांनी पहिले बोटिंग केली, नंतर रियांशचे पाय दुखायला लागले, त्यानंतर मग आम्ही बोटिंग करायला सुरुवात केली.
इधर देखो.
आणि हे जे बॅकवॉटर असतं ते मॅक्सिमम तीन ते चार फूट खाली असतं, जास्त काही डीप नसतं.
चलो हम भी उधर
मजा येत होती बोटिंग करायला, खूप मस्त मजा आली. गार गार पाणी, त्यात पाय आणि मस्त, खूपच मस्त. जे आपल्याकडे आपण एक्सपिरियन्स नाही करू शकत ना, त्या गोष्टी अशा टूरमध्ये येऊन जर मिळाल्या तर खूपच भारी वाटतं.
तो चलो हम भी उधर टर्न लेते हैं.
आपण एवढा खर्च केला आहे त्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. कुठे जायचं आहे रियांश? फिशिंग कुठून करायची आहे?
मछली मधून
अरे कुठून करायची आहे फिशिंग?
मछली मधू
सुनो, कहाँ से करनी है फिशिंग? अश्विन
मछली मधू
पूछना है. ये क्या है, गार्डन? खरंच मजा आली बोटिंग करताना. आणि या जागेवर ॲक्च्युली लवकर यायला पाहिजे होतं, लवकर आलो असतो तर अजून जास्त एन्जॉय करायला मिळालं असतं, कारण आता संध्याकाळ होते आणि बोटिंग वगैरे करायला तेवढं जास्त वेळ मिळत नाही, म्हणून जेवढं शक्य झालं तेवढं बोटिंग केलं. सो आता फिशिंग आणि त्यानंतर स्विमिंग पूल आहे. सो स्विमिंग पूल माहीत नाही की करायचं की नाही, पण फिशिंग करणार, फर्स्ट एक्सपिरियन्स सगळ्यांचा. सो चला, मजा आली. पण आज काहीच थकवा नाही वाटत आहे आणि आज काहीच त्रास झाला नाही. भले मी झोपून आली, रियांशच्या मांडीवर झोपली आणि मी त्याला सारखं हेच समजावत होती की लहान होता तेव्हा तू कशी, तू मी कशी तुला माझ्या मांडीवर घेऊन झोपत होती, बसत होती. म्हटलं आजच्या दिवशी माझा त्रास सहन कर, बस आजचा दिवस आहे. मग उद्या तर लास्ट डे म्हणजे फिफ्थ डे आहे. सो उद्या उद्या म्हणजे उद्या रात्री आहे, उद्याचाही पूर्ण दिवस आम्हाला मिळणार आहे. सो मजा येणार आहे अजून.
खा के जाते हैं अंकल उधर ना.
अरे पापा येतो ना.
देख देख विहान गिरेगा नीचे देख के.
चालू किया क्या? पासवर्ड डाला क्या आपने इसका?
काय का पासवर्ड?
यहाँ का?
नहीं, रूम में गए गए.
Fishing करण्यासाठी पाहिजे असतो पेशन्स, तर तो आमच्याकडे नव्हता, कारण आम्हाला बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करायच्या होत्या. पण रियांश आणि वि विहान दोघंही फिशिंग करण्यामध्ये लागले. विहानला तर फिशही मिळाली होती. आणि आम्ही अशा, मी आणि राशी म्हणजे माझी जाऊ, आम्ही दोघींनी छानपैकी रील्स बनवल्या, थोडा एरिया एक्सप्लोअर केला, मस्त झुला खेळलो. त्यानंतर बरेच जे काही ऑप्शन्स होते ते सगळे बघितले आणि मजा आली.
फिशिंग करून झाली आहे आणि मस्त असं थोडंसं म्हणजे अंधारच होत आलाय, पण मस्त असं क्लायमेट आहे. विहान आणि रियांश दोघांना काही फिशिंग सोडायची नाही आहे, तर ते तिथेच फिशिंग करतायत आणि आम्ही आता इथे थोडा वेळ बसून झुल्यावरती खेळूया, छान थोडंसं फिरूया, छान मस्त विदाऊट पोल्युशन, मस्त गार हवा आहे, त्याचा थोडासा एक्सपिरियन्स घेऊया. चलो.
वेळ कमी होता पण तरी आम्ही मॅक्सिमम गोष्टी एक्सप्लोअर केला. आता उद्या अजून इथे एन्जॉय करायचं आहे. रात्रीच्या डिनरमध्ये आज आम्ही घेतली आहे पॉम्फ्रेट फ्राय आणि डिनरनंतर आराम करायचा आहे. सो व्हिडिओलाही मी इथेच थांबवते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, खूप छान वाटलं असेल तर एक लाईक करा. उद्या घेऊन येते एक छानसा नवीन व्लॉग.